राम राम मंडळी, आज सगळ्यात पहिल्यांदा 15 ऑगस्टच्या तुमच्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. मित्रांनो, आज रंगलं या पश्चिम महाराष्ट्र केसरी करंजेपूलचं मैदान जबरदस्त रंगात आलं आहे. आता जवळपास 10 गट पळून आले आणि चांगली चांगली माथाभर बैलं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवली आहेत. म्हणजे नक्कीच आपल्याला सेमीच्या लढतीत टॉप क्लास बघायला मिळणार आहे. आज आपल्या सगळ्यांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur, ज्याला आपण एकादशम हिंद केसरी म्हणतो, असा bakasur आपल्याला जबरदस्त फार्मात दिसला आणि त्याच्या जोडीला होता आज साई, संतोष तोडकर यांचा साई, जबरदस्त हिंद केसरी साई आणि बक्याची गाडी आज जबरदस्त रंगात होती आणि गट क्रमांक 1मध्ये अगदी सुट्टा निकाल घेत, म्हणजे गाड्या जास्त नव्हत्या जोडीला पळायला, पण अगदी गाडीला जबरदस्त स्पीड होता असा निकाल घेत साई आणि बक्यानं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. त्यासोबत आजच्या घडीला टॉपचा हत्यार ज्याला आपण म्हणतो असा चिक्याभाई, म्हणजे मागच्या मैदानामध्ये ज्या बक्या आणि चिक्यानं एक नंबर केला होता अशातला चिक्याभाई आपल्याला कारुणेकरांचा चिक्या आपल्याला आहे आज वेगाचा शेवट सर्जासोबत. ती पण जी गाडी आहे जबरदस्त पळाली आणि अगदी सुट्टा निकाल घेत त्या गाडीनं सुद्धा आपलं वर्चस्व राखलं आणि सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. म्हणजे नक्कीच आता अजून बरेचसे गट होणार आहेत, त्यामुळे लढती अजून टॉप क्लास होणार आहेत. चांगली चांगली मातब्बर बैलं गट पास होतील, नवखी बैलं पास होतील आणि लढती अजून रंगणार आणि मजा येणार आहे. आज 15 ऑगस्टच्या दिवशी स्वातंत्र्य दिना दिवशीचा गुलाल, पश्चिम महाराष्ट्र केसरीचा गुलाल कोण आपल्या नावावर करतं हे बघण्यासाठी नक्कीच मजा येणार आहे. म्हणजे आज सुट्टीचा वार आहे, निवांतपणा आहे, त्यामुळे आजचं मैदान बघायला तेवढीच मजा येणार आहे. मित्रांनो, गाडी कशी पळाली bakasur आणि साई ते नक्कीच कमेंट करा आणि तेवढीच गाडी चिक्या भाईची आणि वेगाचा शेवट सर्जाची कशी पळाली ते पण कमेंट करा. नक्कीच गाड्या चांगल्या पद्धतीनं पळतायत, आज वातावरणही मस्त आहे, बैलांचा सुद्धा ताव लागतोय, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे सेमीफायनलनंतर या रंगात हे करायला. तुम्हाला गाडी कशी पळते कमेंट मात्र नक्की करा. तोपर्यंत राम राम.